Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
शिर्डीत निघाली साईबाबांची पालखी. तिरोडा शहरातून 200 साईभक्त शिर्डीला साईबाबांची पालखी घेऊन गेले. ही बातमी आमच्या चॅनलने दाखवली होती. त्याच साईबाबांच्या भक्तांनी शिर्डीत साईबाबांची पालखी काढून संपूर्ण शिर्डी शहर भ्रमण केले. तसेच मंदिराची परिक्रमा सुद्धा केली आणि साईबाबांचे दर्शन करून सर्व जनता गोडी गुलाबीने आणि आनंदाने राहावे अशी मनोकामना केली. प्रतिनिधी प्रवीण शेंडे, गोंदिया. संपर्क क्रमांक 9834486558.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.